सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांसोबत बोलत असते, तर राजश्री आणि राघव हे डॉक्टरांच्या केबिन बाहेर आता उभे असतात. तर राघवने आता सिंधूला कॉल केलेला असतो. राघवचा आलेला फोन बघून सिंधू विचार करते की राघवने मला का फोन केला आणि आत्ता, तेव्हा आता उचलू का नको फोन, असा सिंधू विचार करते आणि राघवचा फोन which उचलते. राघव म्हणतो की सिंधू कुठेस तू? तेव्हा आता सिंधू म्हणते की का रे, आपण तर घरीच आहोत आणि तू आपल्याला का फोन केला? ते ऐकून आता राघव राजश्रीला म्हणतो की घे आता, बघितलं का, सि सिंधू ही घरीच आहे. सिंधू म्हणते की काय झालं लंबू, सगळं काही बरं आहे ना? तेव्हा आता राघव म्हणतो की काही नाही, मला वाटलं. ते ऐकून आता सिंधू म्हणते की लंबू, तू आपल्यावरती संशय घेतोस का? राघव म्हणतो की मी तुला नंतर कॉल करतो. तर सिंधू म्हणते की हा ठीक आहे, आणि सिंधू फोन कट करते. आणि आता सिंधू ही डॉक्टरांकडे बघते आणि डॉक्टरांची सुद्धा सिंधू आता सॉरी मागते. तेव्हा आता सिंधू ही खोटं बोलल्याचे आता डॉक्टर समोर सुद्धा आलेली असते. इकडे आता राघव हा राजश्रीला घेऊन घरी येऊ लागतो, तर तेवढ्यात राजश्री पुन्हा राघवला थांबवते. राजश्री म्हणते की बरं राघव, तू म्हणतोयस ना सिंधू इथे नाही, सिंधू घरी आहे, तर ठीक आहे, सिंधू घरीच आहे. राजश्री म्हणते की हे बघ राघव, आपण तर आता इथे आलो आहो ना आणि आपल्याकडे वेळसुद्धा आहे, तेव्हा आपण सरांना भेटून येऊयात ना. राजश्री म्हणते की तेवढं सरांना सुद्धा बरं वाटेल. तर राघव म्हणतो आई अगं आपल्याकडे वेळ नाही आहे. राघव म्हणतो की आपण घरी जाऊ आई, आणि आपण सरांची अपॉइंटमेंटसुद्धा घेतलेली नाही आहे. इकडे आता डॉक्टरसुद्धा सिंधूला समजावून घेतात आणि लगेच फोन करून डॉक्टर आता सिंधूला रेकॉर्ड देण्यासाठी आता त्यांच्या माणसाला सांगतात. सिंधू आता पुन्हा डॉक्टरांचे आभार मानते. तर डॉक्टर म्हणतात की सिंधू, मला तू मुलीसारखी आहेस आणि पुन्हा तू आता उपकाराची भाषा करतेस का? तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही सर, मला तसं म्हणायचं नव्हतं. सिंधू म्हणते की हे बघा, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना, मी तुम्हाला नक्की सर्व काय झालं ते डिटेलमध्ये सांगेल. तर डॉक्टर म्हणतात की ठीक आहे. तेव्हा आता डॉक्टर सिंधूला म्हणतात की तू काही टेन्शन घेऊ नको सिंधू, आणि तुला जर पुन्हा काही मदत लागली तर मला सांग. आणि आता इकडे बाहेर असलेली राजश्री पटकन आता दरवाजा उघडून डॉक्टरांच्या केबिनमध्ये येते, तर राघवसुद्धा राजश्री पाठोपाठ येतो. तेव्हा आता राजश्री आणि राघवला तिथे असलेले बघून आता डॉक्टरांना मोठा धक्का बसतो आणि डॉक्टर अवाक होऊन उठून उभे राहतात आणि त्यांच्याकडे बघू लागतात. हसण्याचे नाटक करत डॉक्टर म्हणतात की अरे राघव, तुम्ही इथे कसे आणि या ना, बसा बसा. आणि आता राघवसुद्धा राजश्रीला त्यांच्यासमोर घेऊन खुर्चीवर बसवतो. इकडे आता तिथे सिंधू खिडकीच्या पडद्याच्या आड लपलेली असते, तर आता राजश्री बसतच इकडे तिकडे बघू लागते.
तर आता डॉक्टर राघवला म्हणतात, राघव काय काम काढलं? तर राघव म्हणतो की नाही, मी आईच्या चेकअपसाठी आईला घेऊन इथे आलो होतो. आईला तुम्हाला भेटायची इच्छा होती तेव्हा आम्ही तुम्हाला भेटलो. तेव्हा आता डॉक्टर विचारतात की कशा आहात तुम्ही, तब्येत बरी आहे ना? तर राजश्री म्हणते हो. राजश्री म्हणते की डॉक्टर, आत्ता तुमच्या केबिनमध्ये सिंधू होती ना, तेव्हा कुठेही ती, मला तिला भेटायचंय. ते ऐकून आता डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसतो. डॉक्टर म्हणतात की नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. डॉक्टर म्हणतात की केबिनमध्ये तर मी एकटाच आहे, सिंधू कशी असेल? राजश्री म्हणते की नाही डॉक्टर, मी सिंधूचा आवाज ऐकला. राजश्री म्हणते की माझ्या कानांनी मी स्वतः तिचा आवाज ऐकला, कुठे ती, ती तर इथेच होती, मला तिला भेटायचंय. पडद्याच्या आडून आता सिंधू ते सगळे बोलणे ऐकत असते. डॉक्टर म्हणतात की नाही, तुम्हाला काहीतरी भास होतोय असं मला वाटतंय. राजश्री म्हणते की नाही डॉक्टर, मी स्वतः तिचा आवाज ऐकलाय. राघव म्हणतो की आई, मी तुझ्या समोरच तिला कॉल केला होता आणि तिने सांगितलंय ना ती घरी आहे म्हणून. राजश्री म्हणते की राघव, मी खोटं बोलते असं तुला वाटतंय का? इकडे आता राघव म्हणतो की आई, मी काय म्हणतो, इथे कुठे तुला स- सरांच्या केबिनमध्ये सिंधू दिसते का? नाही ना? तेव्हा आता सरांनासुद्धा डिस्टर्ब नको, चल आता आपण आई निघायचं का, असे राघव आता राजश्रीला बोलतो. तेव्हा आता राघव हा डॉक्टरांचा निरोप घेऊन म्हणतो की सर, आम्ही आता निघतो. आणि आता राघव हा राजश्रीची फाईल घेऊन खुर्चीवरून उठू लागतो. तर तेवढ्यात राजश्रीची ती फाईल खाली पडते आणि त्या फाईलमधील सगळे डॉक्युमेंट्स आता थोडेसे फाईलमधून बाजूला होतात. तर राघव आता ती फाईल आणि ते डॉक्युमेंट्स घेण्यासाठी खाली वागतो आणि त्याचबरोबर आता राघवला पडद्याच्या समोर पुढे काहीतरी चमकत असल्याचे दिसते आणि सिंधूची चप्पल आता थोडीशी बाहेर आलेली असते आणि राघव ते बघतो. त्यानंतर हळूच राघव पुढे पडलेले ते डॉक्युमेंट्स गोळा करतो आणि त्या पडद्याकडे बघत पुन्हा उठून उभा राहतो. त्यानंतर राघव डॉक्टरांना म्हणतो की सॉरी डॉक्टर. आणि राघव म्हणतो की आई चल. तर राजश्रीला घेऊन राघव हा बाहेर जातो. आणि आता राघव आणि राजश्री बाहेर निघून जाता सिंधू ही पडद्याआडून डॉक्टर समोर येते. डॉक्टर म्हणतात की सिंधू, आज तू वाचली बरं का. तर सिंधू सुटकेचा श्वास सोडत म्हणते की हो डॉक्टर. डॉक्टर म्हणतात मी देवाकडे प्रार्थना करतो तुझ्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन लवकर मिळू दे आणि त्या प्रॉब्लेममधून तू लवकर बाहेर येऊ दे आणि तू तुझ्या कुटुंबाकडे पुन्हा जाऊ दे. आणि आता इकडे सिंधू ही ती अंकुरचे डॉक्युमेंट्स बघण्यासाठी लायब्ररीमध्ये आलेली असते आणि आता सिंधू सगळ्या फाईल बघू लागते. समोरच आता देवीचा फोटो असतो. तर आता सिंधू त्या फोटोकडे बघत म्हणते की बाप्पा, मला माझ्या अंकुरचे सगळे डॉक्युमेंट्स आता इथे मिळण्यासाठी तू मदत कर आणि तुझ्यामुळे तुझ्या कृपेने मला ते डॉक्युमेंट्स सगळे पुन्हा मिळू दे, असे म्हणत आता सिंधू पुन्हा त्या फाईल चेक करू लागते. आणि आता सिंधू पुन्हा ते डॉक्युमेंट्स बघू लागता सिंधूच्या डोळ्यासमोर राघवचे बोलणे आठवते. ज्या वेळेस आपण मधूचे सर्व भांडे फोडून पाप समोर आणलेले असते, तरीसुद्धा राघवने मधुला माफ केलेले असते. राघवने सिंधूला सांगितलेले असते की मी मधुला माफ करणार आहे आणि तिला घरी घेऊन येणार आहे, कारण तिने तुझा जीव वाचवलेला आहे सिंधू. हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता या एका गोष्टीमुळे मी मधुला माफ करणार असल्याचे बोलताच राग येऊन सिंधूने राघवला सांगितलेले असते की जर मधुताई या घरात येणार असतील तर मी माझ्या बाळाला घेऊन या घरातून निघून जाईल. आणि आता अंकुरला घेऊन सिंधूने कसे रत्नपारख्यांचे घर सोडले आणि अंकुरला घेऊन आता रस्त्याने जात असताना सिंधू ज्यावेळेस बसमधून जात असते त्यावेळेस त्या बसचे बे ब्रेक कसे फेल झाले होते आणि गाडी कशी हेलकांड्या खात ड्रायव्हर चालवत होता. तेव्हा आपण ड्रायव्हरला म्हण कसे म्हटलो की ओ दादा, अशी गाडी का चालवताय? अहो आम्ही लहान मुलं आहेत आणि आम्हीसुद्धा आता बसमध्ये आहोत. पण आता ड्रायव्हर गाडीचे ब्रेक लागत नसल्यामुळे आता गाडी ही सुसाट वेगाने आता हेलकांड्या खात जात असते. आणि आता गाडी कशी भरधाव वेगाने जाताना गाडीचा कसा अपघात झाला आणि सिंधू रडत रडत आता अपघात झाल्यामुळे अंकुरला कशी शोधत होती हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता आपला अंकुर त्यावेळी तिथून आपल्याला सापडला नाही आणि तो बेपत्ता झाल्याचे सिंधूच्या रिपोर्ट बघताना आता डोळ्यासमोर येत असते आणि सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सिंधूच्या लक्षात येते की मागच्या वर्षी आजच्याच दिवशी आमच्या बसचा अपघात झाला होता आणि पटकन आता सिंधू खाली बसते. सिंधू म्हणते की आणि त्या दिवशी माझा अंकुर माझ्यापासून दुरावला आणि असा त्या दिवसापासून एकही दिवस आला नाही की मला माझ्या अंकुरची असे कोणत्या दिवशी आठवण आली नाही म्हणून. सिंधू म्हणते की सावीचा जन्म झाला आणि जेव्हा तिने पहिलं पाऊल टाकलं आणि जेव्हा मी सावीकडे बघायचे तेव्हा मला माझ्या अंकुरची आठवण यायची, असे सिंधू आता स्वतःशीच पुटपुटते. आणि आता इकडे शकुंतलाने सांगितल्याचे बोलणे देखील आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. शकुंतलाने सांगितलेले असते की अहो तो सिंधूचा लेक तो अंकुर अपघातात गेलाय असं सगळ्यांना वाटतंय, पण तो अपघातात गेलेला नाहीये. शकुंतला म्हणते की तो अजून बी जित्ता हाय. ते शब्द आता सिंधूला आठवतात आणि सिंधू खूप खुश झालेली असते. सिंधू म्हणते की माझा अंकुर जिवंत आहे. सिंधू म्हणते की माझा अंकुर जिवंत आहे हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि माझा अंकुर जर मला परत मिळाला तर, असे म्हणत सिंधू आता खुश झालेली असते. सिंधू म्हणते की असं जर झालं तर आमचं कुटुंब पूर्ण होईल आणि सावीला तिचं भाऊ मिळेल. सिंधू विचार करते की जर गणपती बाप्पाने साथ दिली तर आजच्याच दिवशी माझा अंकुर मला पुन्हा मिळेल. इकडे आता राघव हा राजश्रीला घेऊन हॉस्पिटलमधून जाऊ लागतो तेव्हा राजश्री म्हणते की राघव, मला सारखं सारखं वाटतं रे सिंधू इथेच आहे आणि आपण तिची वाट बघूयात का. तेव्हा आता राघव पुन्हा राजश्रीला समजावू लागतो. राघव म्हणतो की आई, आपण आत्ता स्वतः सरांच्या केबिनमधून आलो, तिथे सिंधू नव्हती आणि त्या अगोदर आपण तिला फोनही केला होता.
तेव्हा ती म्हणाली होती की ती घरी आहे, अजून तुला काय पुरावा हवा आहे आई? राघव म्हणतो की चल आई निघू आपण. तर राजश्री म्हणते की राघव प्लीज माझ्यासाठी आपण थोडा वेळ वाट बघूयात ना. राघव म्हणतो की आई मला खूप इम्पॉर्टंट काम आहे, पोलीस स्टेशनला जावं लागेल, तेव्हा चल. राजश्री म्हणते की राघव अरे मी तुला एवढा हट्ट करते, त्यामागे काहीतरी कारण असेल, तू जरा समजून घे ना प्लीज राघव, असे आता राजश्री राघवला सांगते. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव आजची तारीख काय आहे तुला आठवतंय का? राघव म्हणतो की सोळा ऑगस्ट. आणि ती तारीख आता राघवच्या लक्षात येताच राघव आता राजश्रीकडे बघू लागतो. आणि त्या दिवशी अथर्व कसा जन्माला आला आहे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. सिंधूने अंकुर जन्माला येताच राघवला सांगितलेले असते की माझं बाळ जन्माला आलं यातच मला खूप आनंद आहे, ते आता राघवला आठवतं. सिंधू राघवला म्हणते की आई जाण्यावर झाल्यावर आता मला जाणवतंय की आत्ता माझं आयुष्य कंप्लीट झालं. आणि आता ते ऐकून राघव हा सिंधूच्या डोळ्यातील काजळाचा टिक्का आता सिंधूला लावतो आणि अंकुरला लावतो. सिंधू म्हणते की हे काय करताय? तर राघव म्हणतो की माझ्या हॅप्पी फॅमिलीला कुणाची नजर नको लागायला. आणि आता ते सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येऊन पटकन राघव हा शेजारच्या बाकावर बसतो, तर राजश्री सुद्धा राघव समोर बसलेली असते. आणि जेव्हा आता अंकुरचा अपघात झाला होता त्या बसच्या अपघाताच्या ठिकाणी आपण कसे गेलो आणि अंकुरची डेड बॉडी आपल्याला कशी मिळाली हे सर्व आता राघव समोर येते. इन्स्पेक्टर शिंदेने सांगितलेले असते की सर डी एन ए सुद्धा मॅच झाली आणि ही तीच बॉडी आहे. तेव्हा ती अस्तव्यस्त झालेली बॉडी बघून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इन्स्पेक्टर शिंदेने सांगितलेले असते की सर ज्या ठिकाणी ही बॉडी सापडली त्या ठिकाणी एकही बाळ नव्हतं, तर सिंधूची बॉडी सापडल्याचे बघून ती सिंधूच आहे हे राघव समोर येऊन राघव आता ती डेड बॉडी समोर सिंधू सिंधू असे म्हणत कसे रडत होता हे सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता ते सगळं आठवून राजश्री रडतच म्हणते की राघव आज आपल्या अंकुरला जाऊन नऊ वर्ष झाले, तेव्हा मला तिला भेटायचं होतं, मला तिची काळजी वाटत होती आणि म्हणूनच मी सिंधूची वाट बघत इथे थांबले होते राघव. आणि ते सगळे आठवून आता राघव म्हणतो की आई मी चांगला बाप नाहीये. तेव्हा आता ते ऐकून राजश्री म्हणते की राघव प्लीज तू असा बोलू नकोस. तर राघव म्हणतो की खरंचच आई. राघव म्हणतो की मी एवढा कम नशिबी आहे की मला माझे मुलं असून देखील मला त्यांचं प्रेम मिळालं नाही. माझ्या मुलांचा बाप जिवंत असताना सुद्धा मी त्यांना त्यांच्या बापाचं प्रेम देऊ शकत नाही. राघव म्हणतो की यामध्ये माझी चूक आहे, मीच चुकलो आणि त्यावेळेस जर मी सिंधूचं ऐकलं असतं, ती जे सांगत होती तिच्या मनासारखं जर मी केलं असतं तर आज मला हा दिवस बघायला मिळाला नसता, असे आता राघव राजश्रीला सांगतो. राघव म्हणतो की त्यामुळे ती घर सोडून गेली नसती आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला नसता आणि त्यामुळे कदाचित माझा अंकुरही माझ्याजवळ असता आणि माझी सिंधूही आज माझ्याजवळ असती, असे राघव राजश्रीला सांगतो.
आता राघवला शांत करत म्हणते की अरे राघव, नियतीपुढे कधी कुणाचं काही चाललंय का? तेव्हा आता राघव म्हणतो की नाही आई, यात नियती नाही, माझी चूक आहे. तेव्हा आता राजश्री म्हणते की अरे राघव, तुझं सावीवरती आणि अंकुरवरती खूप प्रेम आहे ना राघव, आणि ते दोघंसुद्धा तुला किती लळा लावतात राघव. राघव म्हणतो की जसा मला माझा अंकुर सोडून गेला तशी सावीसुद्धा माझ्यापासून लांबच आहे. तेव्हा आता राजश्रीला मोठा धक्का बसतो आणि राजश्री म्हणते की सावी लांब गेली म्हणजे? राजश्री म्हणते की म्हणजे तर तेव्हा भानावर येत राघव म्हणतो की अगं सावी लांब आहे म्हणजे विनू आणि सावी दोघेही हॉस्टेलमध्ये आहेत ना. राघव म्हणतो की मी तरी त्यांना कुठे रोज भेटतो, लांबच आहेत ना ते माझ्यापासून. राजश्री म्हणते की अरे राघव एवढंच ना. राजश्री म्हणते की राघव, एकदा का तुझं आणि सिंधूचं लग्न झालं मग त्या दोघांना सुद्धा तू हॉस्टेलमधून घरी घेऊन ये. राजश्री म्हणते की अरे त्यांच्याशिवाय मला सुद्धा करमत नाही. राघव मी तुला काय म्हणते, अरे लग्नाच्या अगोदरच त्यांना तू घरी घेऊन ये ना. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो. राजश्री म्हणते की मग त्या दोघांना सुद्धा आईबाबांसोबत एन्जॉय करता येईल. तेव्हा आता राघव म्हणतो की आई तू काळजी करू नकोस, मी त्यांना घरी घेऊन येईल. तेव्हा आता राघव विचार करतो की काही जरी झालं तरी लग्नाच्या अगोदर सावीला शोधून घरी घेऊन यावं लागेल, नाहीतर आईला सत्य सांगावं लागेल. आणि आता इकडे फाईल शोधत असताना सिंधूला एक फाईल मिळालेली असते. त्या बसचा अपघात झाला तेव्हा त्या बसमध्ये ज्या मुलांना आता प्रॉब्लेम आला होता आणि अपघातात ती मुलं आता चुकली होती, त्या मुलांना ज्यांनी कुणी दत्तक घेतले त्यांची नावे त्या फाईलमध्ये असल्याचे आता सिंधूच्या लक्षात येते. आणि आता एका मुलाचं नाव त्या फाईलमध्ये त्या कागदावरती अंकुश लिहिलेलं असतं. तेव्हा ते नाव बघून सिंधू विचार करते की हे अंकुर आहे की अंकुश आहे. आणि म्हणजे अंकुर नावाच्या त्या मुलाला मिस्टर दळवींनी दत्तक घेतल्याचे आता त्या रिपोर्ट्समधून सिंधूसमोर आलेले असते. तेव्हा आता मिस्टर दळवी वीर विराज या नावाच्या माणसाने अंकुरला दत्तक घेतल्याचे सिंधूसमोर येते आणि खाली दळवींचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्या कागदावरती असतो. आणि पटकन आता सिंधू तिचा मोबाईल काढून तो कॉन्टॅक्ट नंबर आता त्या तिच्या मोबाईलमध्ये डायल करते. तर त्या नंबरवर दुसराच एक मुलगा आता गेम खेळत असतो आणि सिंधूचा फोन येताच तो मुलगा सिंधूला हॅलो बोलतो. तेव्हा ती ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तो मुलगा म्हणतो की हॅलो, कोण बोलतंय? आणि पटकन म्हणतो की बाबा कुणाचा तरी फोन आलाय. आणि तो मुलगा आता त्याच्या बाबांना हाक मारतो. आणि आता पटकन त्या मुलाचे वडील तिथे येत म्हणतात, का रे कुणाचा फोन आहे? तो मुलगा म्हणतो की काय माहिती, कुणा तरी ताईचा आवाज आहे. तर तो त्या मुलाला आता त्याचा बाप म्हणतो की जा बाहेर खेळायला. आणि आता तो सिंधूचा कॉल रिसीव करतो. आणि आता हॅलो करता सिंधू हळू आवाजात म्हणते की हॅलो मिस्टर दळवी तुम्हीच का? तर तो म्हणतो हा बोलतोय. तेव्हा सिंधू म्हणते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं.
आणि आता सिंधू त्याला म्हणते की नऊ वर्षापूर्वी दहेगावला जाणाऱ्या एका बसचा आता अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये एका मुलाला तुम्ही दत्तक घेतलं होतं का? ते ऐकून आता मिस्टर दळवींना सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता तो दळवी म्हणतात की हो, घेतलं होतं मी एका मुलाला दत्तक, पण तुम्ही कोण बोलताय? तेव्हा सिंधू म्हणते की मी त्या मुलाची आई बोलते. तेव्हा आता दळवी म्हणतात की हे शक्यच नाही, कारण आम्ही ज्या मुलाला दत्तक घेतलं त्या मुलाची आई या जगातच नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्यावेळेस एक मोठा गैरसमज झाला होता. जेव्हा अपघात झाला होता त्या अपघाताच्या अगोदरच मी एका बाईच्या शेजारी असताना सीट चेंज केली होती आणि त्या बाई होत्या ना, त्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला, पण मी जिवंत आहे असे सिंधू आता दळवींना सांगते. दळवी म्हणतात की हे बघा मॅडम, आम्ही अगोदरच त्या मुलाच्या पालकांची माहिती काढली आणि नंतरच आम्ही दत्तक घेण्याच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या होत्या असे दळवी आता सिंधूला बोलतात. सिंधूला आता मोठा धक्का बसलेला असतो. दळवी म्हणतात की आणि मला एक सांगा ना, नऊ वर्षानंतर तुम्हाला तुमच्या मुलाची अशी अचानक आठवण का आली? सिंधू म्हणते की तुम्ही बोलताय ना ते सगळं बरोबर आहे, पण तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा आता दळवी म्हणतात की हे बघा मॅडम, इथून पुढे तुम्ही इथे फोनसुद्धा करू नका. जर तुम्ही मला परत फोन केला तर मी तुमची पोलिसात तक्रार करेन, कळलं का तुम्हाला? असे म्हणत आता दळवी हा फोन कट करतो. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता राजश्रीसाठी आता राघव हा हॉस्टेलवर जातो आणि विनूला आता राघवने घरी आणलेली असते. रक्षाबंधनाच्या दिवशी आता विनूला सावीकडून राखी बांधायची असते, पण आता सावी घरी नसल्यामुळे विनूला खूप वाईट वाटत असतं. तेवढ्यात आता विनू म्हणतो की माझी बहीण सावी घरी नाही तर आता मी राखी कुणाकडून बांधू? तेवढ्यात आता दरवाजातून सिंधू ही कृष्णा बनून तिथे येते आणि आता झकपक कृष्णा आता विनूला राखी बांधू लागते. तर विनू म्हणतो की मला नाही तुझ्याकडून राखी बांधायची. तेव्हा लगेचच कृष्णा म्हणते की अरे ही तुझी छोटी सावीच आहे. आणि आता सेम टू सेम कृष्णा ही सावी सारखा ड्रेस घालून तिथे आलेली असते. आणि आता कृष्णा म्हणते की हे बघ, आणि तुझ्या सावीकडून तुला राखी नाही बांधून घ्यायची का? तेव्हा विनूसुद्धा खूप खुश होतो आणि आता कृष्णाकडून विनूने राखी बांधून घेतलेली असते. तेव्हा आता सावीचा शोध घेऊन अंकुरचे सत्य समोर येत सगळ्यात मोठ्या उलगडाने आता सिंधू ही राघवच्या मदतीने सावी आणि अंकुरला कसे घेऊन येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.